पहिलं हे कर, मी म्हणत नाही तुला बाकी बघ. हे किती महिने करायचं रे? 3 महिनेच करायचं. 3 मंथ्स जे आता मी देतोय ते स्ट्रॅटेजी 3 महिनेच करायचं आहे. आणि 3 महिन्यानंतर तुला काय अजून एक्स्ट्रा याच्या व्यतिरिक्त टॉपिक देतो मी. ओके, पण 3 महिन्यात हे पहिलं परफेक्ट कर. बघ ना, असा कोणता वर्ष आहे ज्या वर्षी या टॉपिकवर प्रश्न नाहीत? मी 100% टॉपिक दिलो का रे? ठीक आहे, नाही. ज्या टॉपिकवर दरवर्षी प्रश्न येतात ते टॉपिक या ठिकाणी दिलेले आहेत. बघा कायदे, पहिले सांगतोय कायदे. कायदे 1773 ते 1935 पर्यंतचे कायदे करायचे. त्यातल्या त्यात इथे 1919चा आणि 1935चा कायदा खूप महत्वाचा आहे. आणि त्याच्यावरच जे कायद्यावर प्रश्न येत असतील तर 90% प्रश्न याच्यावर विचारतात. 1% कधीतरी बाकीच्या कायद्यावर विचारतात. मग बाकीचे वाचायचं नाही का? वाचा. त्यासाठी कायदे बघा, कायदे तुम्ही अगदी डिटेल करा, 1919 ते 1935. ओके, बघा आपलं आधुनिक भारताचं नावच आहे बघा, आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास, हे आपलं नरवाडे सरांचं पुस्तक आहे, तुम्ही ते घेऊ.